डॉक्टर राहुल आहेरांना देवळा मतदारसंघात चांगला प्रतिसाद, निवडणूक सोपी जाणार. चांदवड देवळा मतदारसंघात 2024 निवडणूक चांगलीच गाजली आहे. यामध्ये डॉक्टर राहुल आहेरांना एका बाजूने आपल्याच भावाचं आव्हान असलं तरी त्यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या कामाचं प्रति जनतेचा प्रतिसाद देवळा तालुक्यातून चांगला आहे. प्रत्येक गावात राहुल आहेर यांचं जोरदार स्वागत केलं जात आहे. सगळ्यात जास्त कामे ही देवळा तालुक्यात झाली आहे, त्यामुळे देवळा तालुक्यात त्यांचा विजय पक्का असल्याचं बोललं जात आहे.
पंचवार्षिक निवडणूक आणि या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचार दौरा म्हणून आज आपल्या छोट्याशा या गावामध्ये आपल्या या चांदवड देवळ्याचे विद्यमान आमदार, ज्यांना आपण सर्वजण सर्वांचे लाडके जवळचे नेते सन्माननीय आदरणीय चंदूदादा देवरे यांचा या ठिकाणी मी सत्कार करू इच्छितो. त्यांचा सत्कार.
पाठीमागे. हा का? आहा.
मी सगळ्यांना विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. विनंती करतो की त्यांनीही सचिन जाधव ग्रामपंचायत सदस्य यांनीही स्टेजवर येण्याचे करावे. त्यानंतर गिरणारे सोपान खैरनार, आदरणीय सुदाम धनजी खैरनार, सुधा जाधव माजी भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष, त्यानंतर राजेंद्र जाधव येण्याचे करावे. त्यानंतर खारीपाडा किशोरभाऊ जाधव.